हॅलो, मी सुप्रिया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर घरी आल्यानंतर आज चहा बनवला आणि फक्त चहाच बनवला, कारण की 5-6 दिवस झाले अजिबात पाणी नव्हतं घरामध्ये आणि त्याच्यामुळे मग अशी चिडचिड होत होती ना आमच्या लोकांची. आमची छोटं म्हणजे भांडणं असं नव्हतं, पण माझं आणि त्याचं आमच्या दोघांचं हे होतं की मी बाहेर भरते ना, तू बाहेरचं मशीन वगैरे लावली होती तिथे पाणी भरतो, तर तू इथे परत नळ ओपन कर चालू करतेस तर ते कमी येतं आहे पाणी, मला पण कमी. आणि इथं मी उपडलं इकडे नळ चालू केला, मला पण कमी पाणी येत होतं. मग त्याच्यामुळे आमच्या दोघांची एवढी भांडणं होतं ती तू नंतर कर, तू आता कर, मग मी पहिलं ते करते, म्हणजे असं दोघींना काम करत होतो. पण ॲक्च्युली त्यामुळे झालं. मग माझे इथे मिस्टर बोलतात पहिलं ते हे चालू कर, पहिलं आपलं पाण्याचं ते फिल्टर वगैरे होतं ते ॲक्वागार्ड, असं म्हणजे एवढं आमच्या दोघांचं 1 तास आम्ही असं चालूच होतं. त्याच्यानंतर एवढा पसारा घरात होता, म्हटलं की आज आवरल्याशिवाय जेवण राहिलं तर राहिलं, नंतर लास्ट बनवणार, कितीही उशीर होऊ दे जेवण लास्ट बनवणार. कारण की 3 दिवस झाले मी बाहेरूनच जेवण आणते. म्हणा असं बोलतात ना, ते थोडं होऊन पण गेलं असतं जेवण, पाणी जेवणासाठी पाणी आणलं असतं, पण नंतर जो पसारा होतो ना, परत किचन घाण होऊन जातं, गॅस परत तेलाचे उडालेले असतात चिटे, आणि त्याच्यानंतर मग परत भांडे निघतात, त्यासाठी एवढं एक्स्ट्रा पाणी, आंघोळीला वगैरे पाणी लागतं. म्हणून आम्ही ना असं जेवणाच्या मी जास्त काही नाद केलाच नाही. 1-2 टाईम असं हे करत होते खिचडी वगैरे, पण तेवढंच होत जातं. त्याच्यानंतर मी पहिलं तुटून पडलो आम्ही सर्वच, मीच नाही आमच्या अख्ख्या बिल्डिंगमधले, कारण की ते पण पाणी तर आलंच नाही, टँकर मागवून आम्ही पाणी मागवलं. मग पहिलं ती एक मी हंडा कळशी भरून ठेवली. मुळात फिल्टरचं आमचं होऊन जातं पाणी जेवणाला ते वरती, तरी पण कळशी आणि हंडा कळशी भरून ठेवले की लागलंच तर ओतायला होतं कुठं कधी. त्याच्यानंतर मग बॉटल 3-4च असतात माझ्या, काही बाटल्या जास्त नसतात, ते वॉश करून ठेवलं. आणि त्याच्यानंतर इथे परत माझे मिस्टरमध्ये मला सांगायला लागले, बोले भाई तू तुझं कर ना बाहेर, तू मला मध्ये मध्ये का सांगायला येते. <laughs> त्याच्यामुळे एवढं हे झालं. त्याच्यानंतर बाहेर माझ्या मुलीने ना आईस्क्रीम खाल्लेली, माझ्या ती फ्रेंड होती तिची एक बाजूला, त्या दोघी बाहेर आईस्क्रीम खाते अशाच रॅप टाकत होत्या तिथे रॅपर. मग त्याचं एवढं घाण झालं ना सर्व चिकट चिकट बाहेर. मग मी डायरेक्ट थोडंसं लिक्विड टाकलं आणि बाहेर पण पुसायचंच होतं म्हणा, मग लिक्विड टाकूनच घासून घेतलं, कारण की एवढं ना हे पण नव्हतं की
आणि उद्या संडे होता म्हणून म्हटलं ठीक आहे, आता आज जेवढं आहे ना तेवढं आवरून घ्यायचं, म्हणजे उद्यासाठी काय टेन्शन येत नाही.
पुसायला गेलं असतं तर व्यवस्थित काही नीट झालं नसतं, म्हणून मी घासूनच घेतलं की खूप चिकटपणा होईल म्हणून साबणाने.
फक्त उद्या उठल्यानंतर फक्त नाश्ता खाण्यापिण्यामध्येच लक्ष द्यायचं, एवढं काही हे नव्हतं. बाहेरून आज पण विचार केला बाहेरून आणायचं, पण नको म्हटलं, भरपूर पैसे जात होते बाहेर जाण्यामध्येच. मग त्यानंतर पहिलं मी एक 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 असं आवरत होती. पहिलं मी स्टँडवरून कपडे काढून घेतले, कारण की परत ते सुकवायचे पण होते, त्याच्यामुळे मग घडी करून ठेवायला लागले. सगळ्यात बोरिंग काम मला हाच वाटतं, कपडे घडी करणं आणि कपाटात लावणं. भले मला ते <laughs> सुकवायला वगैरे एवढं काय वाटत नाही. त्याच्यानंतर मग कपडे घडी करून घेतले, कारण मुळात कपाट पण मला अजून लावायचं आहे, एवढं कपाट पसरलं ना. आणि खरं सांगू तर मीच करते, मीच सेट करते व्यवस्थित, मीच परत खाली करून घेते. <laughs> इथे मी माझ्या मिस्टरांना असा लुक देत होते आणि हे व्हिडिओ केले मला पण समजलं नाही, कारण की एवढे खूप माझ्या नवऱ्याची सवय अशी आहे, थोडं काय झालं अशी माणसाला उकसवायचं कसं नाही हे माझ्या मिस्टरांना खूप छान येतं. आणि इथे मग एकदा लादी वगैरे पुसून झाली, त्याच्यानंतर मशीन लावली होती, मग कपडे सुकवायला काढले. एक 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 असं काम बोलतात ना आवरायचं होतं. आणि कपड्यांचा लोड तर एवढा जमा झालेला, तरी पण अजून 2 बेडशीट मी अशाच ठेवल्यात साईडला आणि टॉवेल वगैरे टाकलेच नाही, कारण की कपडेच एवढे होते की परत मशीन एवढं ओलं व्यवस्थित धुतले नाही जात मग जास्त कपडे टाकल्यानंतर, म्हणून फक्त जे डेलिव्हरीचे कपडे होते तेच टाकले मी मशीनमध्ये. आणि बेडशीट वगैरे मी साईडलाच ठेवलं. मग विचार चालू होता की हे झाल्यानंतर मी करेल, धुवेल हाताने, पण एवढं काही पाणीच राहिलं नाही, कारण की कोणाकडेच पाणी नव्हतं. त्यात आम्ही राहतो चौथ्या माळ्यावर, नंतर त्याच्यामध्ये मग पहिलं जे फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर असतं तिथे आरामात पाणी मिळून जातं लवकर, पण वरती आमच्या तिसऱ्या चौथ्या माळ्यावर यायला पाणी हेच होतं, व्यवस्थित भेटतच नाही पाणी. तरी पण फक्त मग ठीक आहे असं म्हटलं, कपडे धुवून झाले, पाणी पिण्याचं पाणी भरून घेतलं आणि नंतर म्हणजे असं भरून ठेवलं, पण टाकी तर भरलीच नाही, म्हटलं असो. त्याच्यानंतर मग किचनमध्ये येऊन सिम्पल वाटत 12 वाजले, मुळात घड्याळात 12 वाजले नव्हते, माझे 12 <laughs> वाजले होते एवढं काम करून करून. म्हणून फक्त काय केलं, खिचडी लावली एक साईडला, आपली डाळ खिचडी आहे आणि पापड फ्राय केले, बस, ह्याच्या जास्त काही नाही. आणि काय करायचं एवढं जेवण वगैरे बनवून, 11 वाजता जेवण, काय जेवण जातं परत एवढं लेट, कारण की एवढं लेट आता इथे आल्यापासून एवढी सवय झाली ना लेट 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 जेवायची, की म्हटलं असो आता काय करू शकत नाही. म्हणून खिचडी बनली, लगेच मी टाकून घेतली, कारण की एवढी भूक पण जबरदस्त लागलेली मला, कारण की मी दुपारी पण जेवली नव्हती आणि त्याच्यामुळे माझं ना झोपायचं एवढं थोडंसं टाईम चेंज झालं ना, मला अर्धं डोकं दुखायचं, परत ते त्रास व्हायला लागले मला होळीपासून ना, म्हणजे माझी अशी हालत खराब आहे ना की मी येऊन थोडी पडते, मग त्याच्यामध्ये खूप उशीर जातो. बस मग जेवण वगैरे घेतलं, दाल खिचडी खाल्ली आणि डायरेक्ट आम्ही निघालो बाहेर. म्हणजे असं प्लॅन काहीच नव्हतं जायचं आमचं, सोसायटीवाल्यांचं पण, बिल्डिंगवाले आमच्या इथे पण ना काय माहीत मीटिंग घेतलेली थोडं कोणत्या कारणांमुळे, आणि ते झाल्यानंतर डायरेक्ट हे झालं, मग चला आईस्क्रीम खायला. मुळात माझ्यातच हे किडे होते <laughs> आईस्क्रीम खाण्याचे. माझी फ्रेंड आणि मी खूप एक्सायटेड होतो आईस्क्रीमसाठी जाण्यासाठी, आईस्क्रीम खाण्यासाठी. काय बोलते यार मी असं. मग शेवटी आम्ही गेलो इथे आणि आईस्क्रीम, ज्यांनी आईस्क्रीम खायचं आईस्क्रीम, फालुदा खाल्ला. त्याच्यानंतर 2 वाजले आम्हाला. शेवटी आम्हाला पोलीस म्हटले निघा चला, निघालो आम्ही मग. बस असं करून आम्ही आलो.